Amravati त आज सकल धनगर समाजाचा मोर्चा आमदार रवि राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानावर पोहोचला. मोर्चेकऱ्यांनी एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जोरदार घोषणाबाजी करत घंटानाद आंदोलन केलं. यावेळी धनगर समाज नेते दिलीप एडतकर यांच्यासह अनेकांनी भूमिका स्पष्ट केली. पंकजा मुंडे यांनी बोराडे यांना दोन तीन दिवसात मुख्यमंत्री पत्र काढतील असं आश्वासन दिलं होतं, पण आश्वासन पूर्ण झालं नाही. त्यामुळे सर्व सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर घंटानाद आंदोलन करतोय अशी भूमिका समाजाने घेतली. समाजातील भगिनींनीही संताप व्यक्त करत आपलं आश्वासन आमदार रवि राणा पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे असं सांगितलं. यावर प्रतिसाद देताना आमदार रवि राणा यांनी धनगर समाजाला पाठिंबा दर्शवला. धनगर समाजाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. हा निर्णय लवकर झाला पाहिजे. एसटी आरक्षण मिळालं पाहिजे. आज संध्याकाळी मी सर्व भावना मुख्यमंत्रींपर्यंत पोहोचवणार आहे. तसेच सभागृहात सर्व आश्वासनांची बैठक घेणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस निश्चितच धनगर समाजाला न्याय देतील असं रवि राणा यांनी स्पष्ट केलं.
एळकोट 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 एळकोट. आज या ठिकाणी संपूर्ण बहुजन, बहुजनांचा चेहरा, बहुजनांची ताकद, आमचा सगळ्यांचा धनगर समाज, या समाजाच्या पूर्ण पूर्ण ताकदीनं एक बहुजनाचा चेहरा म्हणून, बहुजनाचा आमदार म्हणून, ओबीसीचा आमदार म्हणून, आपल्या सगळ्यांचा परिवाराचा एक सदस्य म्हणून आपल्या धनगर समाजाच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा देतो. या ठिकाणी एडतकर काकांनी सुद्धा मुद्दे मांडले, प्रधानताईंनी मांडले, आमच्या डॉक्टर साहेबांनी मांडला, आमच्या अनेक सगळ्या धनगर समाजाच्या नेत्यांनी मांडले. हा मुद्दा खूप जुना आहे, अनेक वर्ष वर्षापासून मागणी, आणि मला असं वाटतं की हा निर्णय लवकर झाला पाहिजे. संविधानाच्या चौकटीमध्ये बसून एसटीचं आरक्षण हे धनगर समाजाला मिळालं पाहिजे. आणि मलाही याच्यासाठी वाटते की जे काम महाराष्ट्रामध्ये साठ वर्षामध्ये कुठला नेता करू शकला नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं, जे मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं. आणि तेच एक अशी शक्ती आहे, अशी ताकद आहे की विश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे धनगर समाजाला सुद्धा न्याय देतील. ज्या मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाचे दोन दोन तीन तीन मंत्री बनवले, राज्यसभा सदस्य बनवले, दोन दोन तीन तीन एमएलसी बनवले, जे कधी धनगर समाजाला कुठला पक्ष न्याय देऊ शकला नाही, ते भाजपने देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय दिला. हे पक्षाचा विषय नाही आहे, पण सगळ्यांच्या डोळ्यासमोरची परिस्थिती आहे की कोणा कोणा राज्य केलं आणि कोणी कोणी धनगर समाजाला न्याय दिला, धनगर समाजाच्या व्यक्तीला प्राधान्य दिलं, हे आपण पाहिलं. देवेंद्र फडणवीसांनीच पुढाकार घेऊन याच्यामध्ये नेहमी साथ दिला. सगळी माहिती घेऊन त्यावर आपण बैठकीतून कारवाई करू, जेणेकरून सरकारच्या मंत्र्यांचं सुद्धा त्याकडे लक्ष जाईल. पण मी परत सांगतो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे जी ताकद अशी आहे की तो माणूस धनगर समाज न्याय देऊ शकते आणि पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी मागे लागून त्यांच्याकडे काम करून घेऊन अशा पद्धतीनं मराठा समाजाला न्याय दिला. अनेक नेते होऊन गेले, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक त्या समाजाचे मुख्यमंत्री होऊन गेले, पण एका बहुजनांच्या माणसाने मराठा समाजाला न्याय दिला हा गर्व सगळ्यांना असला पाहिजे आणि तोच गर्व धनगर समाजाला न्याय मिळताना आम्हाला राहील. त्यासाठी पुन्हा एक प्रयत्न करू. पूर्ण माझा शब्द आहे की आपल्या सोबत आहे, ताकदीने सोबत आहे, या परिवाराचा सदस्य म्हणून सोबत आहे आणि बहुजनांचा चेहरा म्हणून पूर्ण पाठिंबा.
यांच्या घरासमोर आज जिल्ह्यातील धनगर समाज एकत्रित झालेला आहे. या जिल्ह्याचा एकमेव ओबीसी आमदार म्हणून आम्ही आपल्याला ओळखतो आणि म्हणून आज ओबीसीचा हिस्सा असलेला हा धनगर समाज आपल्याला नम्र विनंती करत आहे की धनगर समाज हा बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये घेतलेला आहे, त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. आपले प्रिय मित्र देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला दोन हजार चौदा मध्ये आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, ते आरक्षण मिळालेलं आहे, त्याची अंमलबजावणी करू, परंतु अद्याप ते झालेलं नाही. त्यांना त्यांच्याच आश्वासनाचा विसर पडलेला आहे आणि म्हणून आपण आमच्यातर्फे त्यांना ही आठवण करून आहे. दोन सप्टेंबर रोजी माननीय फडणवीस साहेबांनी एक जी आर काढला मराठा समाजासाठी, हैदराबाद गॅझेटियरचा दाखला देऊन हा दाखला देऊन त्यांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्याचा जी आर काढलेला आहे. आज मराठा आणि धनगर समाजात ही तेढ निर्माण करणारी गोष्ट आहे. मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असा हा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम आहे. कृपया हा कार्यक्रम बंद करावा. हैदराबाद गॅझेटियरनुसार जर मराठ्यांना जर आरक्षण मिळत असेल तर धनगरांचा इथे एस टी म्हणून उल्लेख आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी एवढीच नम्र विनंती आहे आणि ती विनंती आपल्या मार्फत आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी आमची मागणी आहे.